गर्भपात म्हणजे पाप आहे असं म्हणणाऱ्यांनी आजची कहाणी ऐकलीच पाहिजे. मी doctor Vikrant Jaiswal, Kusumshri nursing home, Muktainagar येथे गेल्या अठरा वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. काही दिवसाआधी माझ्याकडे एक मुलगी आली. नुकतंच लग्न झालेलं होतं. सासरी जाऊन दीड दोन महिनेच झालेले असतील, परंतु अजूनही सासऱ्यांसोबत किंवा सासरवाडीच्या लोकांसोबत मॅचअप झालेलं नव्हतं आणि गर्भ राहिलेला. ज्यावेळेस ती आली ती फार घाबरलेली होती. जसं तिला माहीत झालं गर्भ राहिलेला आहे, तिला फार शंका होती. आता मला मुलबाळ नको आहे डॉक्टर साहेब, इतक्या लवकर गर्भ राहिलेला आहे, अजून मला माहिती नाही की मी घरात राहणार आहे की नाही राहणार आहे, तर मला प्लीज गर्भपात करून. आज आपण बोलणार आहोत वैद्यकीय गर्भपात या एक अत्यंत संवेदनशील या विषयावरती. मी जी माहिती आज सांगत आहे ती तुमच्यासाठी, तुमच्या बहिणीसाठी किंवा तुमच्या मैत्रिणीसाठी ही खरंच कामाची असू शकते. जेव्हा ती तरुणी आली ती फार घाबरलेली होती, परंतु तिच्या आईला आणि तिला विश्वासात घेऊन वैद्यकीय पद्धतीने आम्ही तिचा गर्भपात केला एकदम सुरक्षितरित्या. आता ती सुखरूप आहे आणि त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर ती पुन्हा आली आणि त्यावेळेस ती मात्र आनंदी होती आणि तिला हा गर्भ हवा होता. परंतु मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात म्हणजे काय, तिचे काय अडचणी असू शकतात, कसा केला जातो, कुठे केला पाहिजे, ह्यावर आपण आज माहिती घेणार आहोत. वैद्यकीय गर्भपात म्हणजे मेडिकल मेथड ऑफ अबोर्शन ही एक अबोर्शनची अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये डॉक्टर्स गोळ्या देतात आणि गोळ्या दिल्यानंतर गर्भपातची प्रोसेस होते. या प्रोसेसमध्ये पेशंटला ॲडमिट करण्याची आवश्यकता नसते. हा गर्भपात करण्यासाठी काही नियम आहेत. सर्वात प्रथम हा गर्भपात शासकीय मान्यता प्राप्त गर्भपात सेंटरमध्येच केला पाहिजे. हा गर्भपात करत असताना गर्भाचा कालावधी हा सात आठवड्यापर्यंत असणं आवश्यक आहे. आता नवीन गाईडलाईन्सप्रमाणे हा कालावधी नऊ आठवड्यापर्यंत जरी करण्यात आलेला असला तरी काही लोक अजूनही सात हप्त्यापर्यंतच गाईडलाईन्स फॉलो करतात. हा गर्भपात करण्याच्या आधी सोनोग्राफी करून घेणं फार आवश्यक आहे. काही रक्त तपासण्याही केल्या जातात. जर रक्त योग्य प्रमाणात असेल आणि गर्भ सात आठवड्यापर्यंत असेल तर वैद्यकीय गर्भपात करता येतो. वैद्यकपात वैद्यकीय गर्भपात करण्यासाठी ज्या गोळ्या दिल्या जातात त्या दोन प्रकारच्या असतात. काही गोळ्या पहिल्या दिवशी दिल्या जातात, काही गोळ्या तिसऱ्या दिवशी दिल्या जातात. परंतु हे सर्व गोळ्या घेत असताना डॉक्टरांच्या संपर्कामध्ये असणं फार गरजेचं असतं. जर आपण ह्या काउंटरवर मेडिकलवरनं गोळ्या घेत असाल आणि स्वतःच घेणार असाल गोळ्या तर ते कधीतरी जीव घेणं साबित होऊ शकतं. माझी सर्वांना विनंती आहे का जर आपल्याला गर्भ राहिला असेल आणि तो गर्भ आपल्याला नको असेल काहीही कारणामुळे, तरी इकडून तिकडून कोणत्याही प्रकारे गोळ्या ॲडजस्ट करून भीतीपोटी जास्त पैसे मो न मोजता शासकीय मान्य प्राप्त शासकीय प्राप्त मान्यता प्राप्त गर्भपात केंद्रामध्ये जाऊन आपण त्या गोळ्या घेऊ शकतात. नक्कीच आम्हाला आपली मदत करायला आवडेल. मित्रांनो, असे अजून आपले काही प्रश्न असतील वैद्यकीय गर्भपाताला घेऊन किंवा दुसऱ्या काही अडचणीला घेऊन तर आपण आता कमेंट्समध्ये आम्हाला विचारू शकतात. आमचा पूर्ण प्रयत्न राहील का आपली गर्भपातासोबत असलेली भीती कमी करण्याचा. Thank you, thank you very much.